नमस्कार मित्रांनो, काल आयोगाने ग्रुप सी ची पहिली उत्तरतालिका टाकलेली आहे. तर आपण एक साधारणपणे अंदाजित कट ऑफचा विचार करणार आहोत. बघा, ज्यावेळेस कट ऑफचा विचार करतो आपण डायरेक्ट आकडा सांगण्यापेक्षा काहीतरी फॅक्च्युअल गोष्टी बघून आपण जो काही कट ऑफचा अंदाजित आकडा राहणार आहे तो सांगायचा प्रयत्न करणार आहे मी. तर आपण बघू की नेमकं काय आहे, कोणकोणत्या जे पॅरामीटर्स आहेत ते आपल्या ग्रुप सीच्या कट ऑफवर इम्पॅक्ट करू शकतात. तर जर बघायला गेलो तर थोडंसं आपण बेस पकडून, जसं की आपण इकॉनॉमीमध्ये बेस इयरचा एक कंटेक्स्ट घेत असतो, तर इथं पण आपण घेऊ की मुळात दोन हजार चोवीस ला काय स्थिती होती, दोन हजार पंचवीस ला काय, ठीक आहे. तर जर बघायला गेलो आपण मुळात तर पदसंख्या, ठीक आहे, जी ऍडव्हर्टाईज आलेली आहे त्याच्यात एक गोष्ट आपल्याला अशी दिसते की सद्यस्थितीला बोलतो, ठीक आहे, यानंतर एम व्ही आयच्या त्या ऍड ज्या होणार आहे त्या त्याचं नाही म्हणत आहे मी तुम्हाला की आता काय किंवा ज्या काही नंतर जागा ऍड होतील त्याच्याबद्दलची चर्चा नाही, आता जेवढ्या जागा आहेत त्याच्याबद्दल चर्चा करून आपण पुढे जाणार आहे. नक्कीच जागा वाढली की त्याचा परिणाम याच्यावर होणार आहे किंवा आयोग कोण कोणत्या प्रश्नांमध्ये काय बदल करू शकतो किंवा कोणते प्रश्न कॅन्सल करू शकतो याचा पण त्याच्यावर काही इम्पॅक्ट होऊ शकतो. पण आता जे या सिच्युएशनला जेवढ्या जागा आहे आपण त्याचा विचार करू. बघा, दोन हजार सोळा चोवीसचा जर विचार केला आपण त्यावेळेस जागा सोळाशे सोळा होत्या, ठीक आहे, सोळाशे अठरा होत्या. पण नंतर आपल्याला बघायला बघता येईल की दोन जागा आयोगाने कमी केल्या होत्या, ज्या की अमरावतीच्या जे काही होते क्लर्कच्या ज्या जागा होत्या त्या दोन अमरावती जिल्ह्यातल्या कमी करण्यात होत्या, म्हणजे एकूण जागा ज्या होत्या त्या सोळाशे सोळा होत्या. जर ह्या वर्षाचा विचार करायला गेलो आपण दोन हजार पंचवीसचा, आजच्या स्थितीला नऊशे अडतीस जागा टोटल आयोगाकडे आपल्याला दिसतंय, ठीक आहे. ऑफिशियल आकडा जो आहे तो नऊशे अडतीस आहे, म्हणजे आपल्या तिथे जागांमध्ये काहीतरी कमतरता दिसते, अराउंड सहाशे जागांची आपल्याला जागा कमी झालेल्या दिसत आहे. त्याच्यानंतर आपण एक विचार करू की ओपनला मुळात जागा किती, ओपन मध्ये मी मेल प्लस फिमेल दोघं कन्सिडर करतो, ठीक आहे. ओपन जनरल असं काही म्हणत नाही मी, ओपन मध्ये टोटल जागा, तर ओपनच्या ज्या जागा होत्या दोन हजार चोवीस ला त्या अराउंड तीनशे सदुसष्ट होत्या, तीनशे सदुसष्ट, आणि त्या ह्या वर्षी दोनशे तेवीस आहे. कारण इकडे बघा सोळाशे सोळा जागा होत्या त्यावेळेस नऊशे अडतीस इकडे जागा आहे. त्याच्यानंतर मग ओपन मध्ये सुद्धा तो आपल्याला जागा कमी होताना आपल्याला दिसत आहे, ज्या की इथं तीनशे सदुसष्ट होत्या, आता ते झालेले आहे दोनशे तेवीस. अजून कोणकोणते पॅरामीटर्स आहेत तर बघा कट ऑफ आपल्याकडे आलेला आहे, जो दोन हजार चोवीसचा जो कट ऑफ होता तो अठ्ठेचाळीस पॉईंट पंचवीस हा कट ऑफ होता, ठीक आहे, जो की आपला एक जूनला पेपर झाला होता आणि नंतर त्याचे जुलै ऑगस्ट मध्ये रिझल्ट आला होता, ठीक आहे. आणि मेन जी होती ती एकवीस सप्टेंबरला झाली होती. एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे. मग आपल्याला याच्यावरून आजचा कट ऑफ काढायचा आहे की दोन हजार पंचवीस ला ग्रुप सी चा किती कट ऑफ असू शकतो. बघा अजून एक गोष्ट, कोणता पॅरामीटर इम्पॅक्ट करू शकतो तर पेपरची काठिण्य पातळी काय होती, ठीक आहे. जर आपण पेपरची काठिण्य पातळीचा विचार करू, जो की दोन हजार चोवीसचा पेपर होता, दोन हजार ग्रुप बी चा जो पेपर होता, ग्रुप बी चा जो दोन फेब्रुवारीला झाला, तिथे आपल्याला काहीतरी कट ऑफ, हा जो कट ऑफ होता, ठीक आहे, बासष्ट पॉईंट पन्नासच्या अराउंड दिसेल ओपनचा.
आणि तिथे जागा किती होत्या? अराउंड चारशे बावन्नच्या आसपास जागा होत्या. One cut off one system आल्यानंतरच मी म्हणतोय, ठीक आहे. आता आपल्याला असं दिसतोय हा पेपर खूप इझी लेवलचा होता, त्याच्यामुळे कटऑफ पण तुम्हाला हाईट झालेला दिसेल आणि जागा पण कमी होत्या या तुलनेत. आता जो पेपर होता एक जूनचा म्हणजे दोन हजार चोवीसचा ग्रुप सीचा जो पेपर होता तो मध्यम तर कठीण पातळीचा होता, ठीक आहे. थोडी काठिण्य पातळी त्याची जास्त होती ऍज कम्पेअर टू आता. आताचा जर पेपर बघितला तुम्हाला तर इझी टू मॉडरेट दिसणार आहे, ठीक आहे. आपण इझी पण नाही म्हणू शकत कारण प्रत्येकाचा स्पीड वेगवेगळा असतो आणि आपण सर्वसाधारण विद्यार्थ्यांचा विचार करून ही गोष्ट बघणार आहोत. आता पुढचा एक अजून फॅक्टर जर बघायचं झालं तर सब्जेक्ट वाईज बघा, हिस्ट्रीला दहा प्रश्न होते, जॉग्राफीला दहा, पॉलिटीला पंधरा प्रश्न होते, इकॉनॉमीला पंधरा, करंट पंधरा होतं, सायन्स पंधरा आणि मॅथ रिझनिंग वीस, असे टोटल शंभर प्रश्न आपल्याला होते. याच्या अनुषंगाने आपण जर बघायला गेलो तर मुळात सर्वसाधारण स्टुडंटचे किती बरोबर येऊ शकता आपण असं बघू. इथे काही मी असं हायपोथेटिकल किंवा आयडियल सांगत नाही की दहा पैकी दहा बरोबर आले पाहिजे. जसा की पेपरचा पॅटर्न होता किंवा जे अभ्यास करणारे मुलं आहेत त्यांचे किती बरोबर येऊ शकतात, तर हिस्ट्रीमध्ये त्यांचे आठ बरोबर येऊ शकतात, दोन चुकू शकतात, ठीक आहे. जसं की एखादा फॅक्च्युअल जो प्रश्न होता तो एखादा चुकू शकतो किंवा एखादा ओएमआर भरताना असं सिली मिस्टेक होऊन दोन चुकू शकतात. जॉग्राफीत पण जर बघायला तर आठ दोनचा रेशो पाहिजे, आठ बरोबर दोन चुकू शकता, ठीक आहे, किंवा स्किप पण करू शकता असं पण म्हणू शकतो आपण. त्याच्यानंतर पॉलिटिक्स तर तेरा बरोबर आले असते, जसं की एखादा तो जो थिंकरचा प्रश्न आहे तो चुकू शकतो आणि एखादा जे आर्टिकल एखाद्या वेळेस रिकॉल होत नसेल किंवा परत तिथं पण एखादी सिली मिस्टेक होऊ शकतो की अयोग्य विचारले होतो आणि आपण अयोग्य टिक केलं गेलं, तर असा तेरा दोनचा काहीतरी रेशो असू शकतो पॉलिटीमध्ये. इकॉनॉमीचा विचार करायला गेलो तर फॅक्च्युअल डेटा जास्त विचारलेला होता. त्याच्यानंतर जो की मॉनिटरी पॉलिसी होती की फिस्कल पॉलिसी, आपण वाचताना आपल्याला लक्षात येत नाही की काय असेल, त्यामुळे आपले दोन तीन प्रश्न तिथं सुद्धा चुकू शकतात, ठीक आहे. मग बारा तीनचा रेशो असेल, कारण इकॉनॉमी जर बघितलं तुम्ही तर त्या टाईपचं होतं. त्याच्यानंतर जो एक बफर स्टॉकचा प्रश्न आहे, ठीक आहे, की आयोगाने उत्तर त्याचा एक दिलेला आहे. खूप मुलांनी जर विचार केला तिथं आर होता, आरच्या लॉजिकने जर गेलं तर बोथ वन अँड फोर म्हणजे एक आणि चौथा जो स्टेटमेंट होतो हे दोघं सुद्धा उत्तरात घेतले असेल, असे काही प्रश्न असतील तर मी बारा तीनचा रेशो त्याला पकडलेला आहे. त्याच्यानंतर करंट तर ऍज युजल अवघड येते, परंतु जसं उमा कांतीलाल झालं, नितीन गडकरी झालं, लोकमान्य टिळक ज्यांना पुरस्कार भेटले, अशी इझी कॅटेगरीच्या प्रश्नांची जर मी मोजायला सुरुवात केली तर फिफ्टी फिफ्टी स्कोअर करंट आणि सायन्स मध्ये असू शकतो. सायन्स खूप अवघड जातो काही वेळेस, त्यात न्यूमेरिकल पण आलेलं होतं. मग अशा ज्या गोष्टी, तर एवढ्या गोष्टी जर अंदाज काढायचा ठरवलं आपल्याला तर सात ते आठ प्रश्न सायन्स आणि करंट मध्ये बरोबर येऊ शकता आणि तेवढे चुकू सुद्धा शकता. असं मी फिफ्टी फिफ्टीचा रेशो घेऊन इथं सुरुवात केलेली आहे. आणि मॅथ अँड रिझनिंगचे जर विचार करायला गेलो तर आउट ऑफ तर खूप कमी मुलांना असतील आणि ते कट ऑफ डिसाईड नाही करत मुळात. तर ही पण गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, ज्यांचे वीस पैकी अठरा एकोणीस बरोबर आहे किंवा पंधरा पेक्षा पण जास्त बरोबर असेल तर त्यांचा कट ऑफशी काही एवढा संबंध नसतो. जे ऍव्हरेज स्टुडंट किंवा जो एक जंक प्लेअर असतो आपल्याला तोच कट ऑफ डिसाईड करत असतो. मग मी जो रेशो घेतलाय की बारा ते चौदा साधारणतः बरोबर येऊ शकता मॅथ अँड रिझनिंग मध्ये, चार तीन चार चुकू शकता, ठीक आहे, की आपलं शेवटी शेवटी होतं त्याच्यानंतर असं काहीतरी चुकू शकतो किंवा आपण दोन तीन स्किप पण करू शकतो. मग ओव्हरऑल जर विचार करायचा झाला तर तुमचे बासष्ट ते सहासष्ट प्रश्न, ठीक आहे, ह्या ऍव्हरेजने काय व्हायला पाहिजे, बरोबर आले पाहिजे. आणि त्याच्यात तीस पस्तीस जे की मी जो आकडा घेतलेला आहे, ठीक आहे, इथे हे मार्क्स तुमचे मायनस केलेले मी, ठीक आहे. म्हणजे अठ्ठावीस ते बत्तीस प्रश्नांपर्यंत तुमचे मार्क क्वेश्चन चुकू शकतात. जर याचं वन फोर्थ केलं तुम्ही, ठीक आहे, तर तुमचा काहीतरी आकडा आठ ते नऊचा येतो, ठीक आहे. हा एक गोष्ट आपल्याला इथं कन्सिडर करायची. मग त्याच्यावरून बघा की जर तुमचे बासष्ट ते सहासष्ट बरोबर येत आहे आणि तीस ते बत्तीस चुकताय, म्हणजे की तुमचे किती बासष्ट ते सहासष्ट मार्क्स तुम्हाला पडते, एक मार्कला एक क्वेश्चन आहे आपला. आणि जर याचा निगेटिव्ह करायला गेले तुम्ही वन फोर्थ ते, ठीक आहे, तर आठ ते नऊ जे मार्क्स आहे तुमचे हे निगेटिव्ह मध्ये जाऊन तुमचा जो स्कोअर येऊ शकतो तो छप्पन्न पर्यंत येऊ शकतो, ठीक आहे. आता छप्पन्न पर्यंत येणार आहे, याचा अर्थ छप्पन्न कट ऑफ लागेल तर तर छप्पन्न प्लस मायनस टू, कारण काही क्वेश्चन जर कॅन्सल झाले तर कट ऑफ परत पुन्हा खाली येतो, कारण ते सर्वांसाठीच तो इम्पॅक्ट होत असतो. जर क्वेश्चन कॅन्सल झाला किंवा क्वेश्चनचा जर आन्सर चेंज करत असेल आयोग दुसऱ्या कीनुसार, तर तो जो काही इम्पॅक्ट होऊ शकतो एक तो दोन प्रश्नांचा, तो इथं ऍड करून तो ऍड केलेला आहे. सध्याच्या ज्या जागा आहे नऊशे अडतीस याच्यानुसार ओपनचा जो कट ऑफ राहू शकतो मेलचा, हा जो कट ऑफ आहे हा छप्पन्न किंवा पंचावन्नच्या रेंजमध्ये राहू शकतो, किंवा तुम्ही दोन अडीच त्याच्यातून मायनस सुद्धा करू शकता, कारण आपल्याला माहिती आहे की एक ते दोन प्रश्नांचे आन्सर चेंज होतील जी फायनल आन्सर की येईल तेव्हा, किंवा एक ते दोन प्रश्न आयोग जो अनएक्सपेक्टेड असतो आपल्याला तो प्रश्न सुद्धा काय करत असतं, कॅन्सल करत असतं, किंवा एखाद्या प्रश्नाचे पण उत्तर आयोग बदलवत असतं. त्याच्यामुळे जो रेशो काढलेला आहे की छप्पन्न प्लस मायनस टू, म्हणजे जर विचार करायला गेलो तुम्ही तर त्रेपन्न पॉईंट समथिंग पाच पासून तर सत्तावन्न पॉईंट पाच ही जी रेंज आहे ह्या रेंजच्या बाहेर कट ऑफ जाणार नाही. तुम्ही पण जर बघितलं ह्याच एवढ्या जागा जरी राहिल्या तरी ठीक आहे, पेपर किती पण तुम्ही म्हणणार की इझी कॅटेगरीचा होता, पण इझी टू मॉडरेट मध्ये जर धरला आपण, आणि मी जसं कॅल्क्युलेशन सांगितलं तुम्हाला की एवढे चुकू शकता अंदाजित, तर असा सगळ्या प्रकारे हा कट ऑफचा खेळ असू शकतो. आता मग इतर कॅटेगरींचं काय, की ओबीसी ला किती लागू शकतो, एससी ला किती लागू शकतो, एसटी चा झाला, एनटीए, एनटीडी, एनटीसी असा किती कट ऑफ लागू शकतो, किंवा ईबीसी झालं, एसईबीसी झालं, ठीक आहे. तर आता ही गोष्ट लक्षात घ्यायची की ओपनच्या कट पेक्षा कट ऑफ त्यांचा खालीच लागणार आहे, ही तर गोष्ट निश्चित आहे. मग जर जशा की जागा असतील वेगवेगळ्या, कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहे त्यानुसार तो कट ऑफ होत जाईल. आणि आता तुम्ही मग फिमेलचा किती लागेल, तर याच्यापेक्षा दोन तीन मार्क कमी असतील, म्हणजे जर मी बावन्न घेतोय तर त्रेपन्न घेतोय तर त्याच्यापेक्षा कमी, म्हणजे त्रेपन्न जर ओपन जनरलचा कट ऑफ असेल तर त्याच्यापेक्षा काय होईल, महिलांचा म्हणजे फिमेलचा कट ऑफ कमी लागणार आहे आणि बाकी पण प्रवर्ग राहतील यांचा कट ऑफ तेवढा कमी होत जाणार आहे. तर ही गोष्ट कट ऑफ मध्ये मॅटर करते आणि ज्या गोष्टी घेतलेल्या आपण याच्यानुसार किंवा आपल्या अंदाजानुसार जो आपण काही डेटा घेतलेला आहे त्या डेटानुसार छप्पन्न plus minus two point five म्हणजे त्रेपन्न ते सत्तावन्न ची जी रेंज आहे, ठीक आहे, जास्त हायर साईडला पण कट ऑफ जाणार आहे, जास्त लोअरला पण नाही, ह्या रेंजमध्ये कट ऑफ येऊ शकतो. ह्या आपला अंदाजित कट ऑफ आहे. तर ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.